Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शनिवारी सोलापूर जिल्हा न्यायालयातील जिल्हा सरकारी वकील कार्यालयाच्या नूतनीकरणाचे उद्घाटन जिल्हा सरकारी वकील कार्यालयातील सेवक जितेंद्र चंदले, ज्येष्ठ जिल्हा सरकारी वकिलांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. शासनाच्या विविध कामकाजांसाठी सोलापूर जिल्हा न्यायालयात स्वतंत्र कक्ष आहे. या कक्षाचे संपूर्ण कामकाज जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांच्या आदेशान्वये चालते. जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांच्या संकल्पनेतून सरकारी वकील या स्वतंत्र कक्ष विभागात आकर्षक असे विशेष डिझाईन साकारण्यात आले आहे. शासनाच्या वतीने नियुक्ती करण्यात आलेल्या सरकारी वकिलांमार्फत खटल्याचे कामकाज वेगवान पद्धतीने चालते. या उद्घाटनपर कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत, सहाय्यक सरकारी वकील advocate Gangadhar Rampure, advocate Prakash Jannu, advocate Shailaja Kyatam, advocate Prakash Jannu, advocate Rajani Bujare, advocate Anand Kurdukar, advocate Kavita Bagal, advocate Sheetal Doke, advocate Dattusingh Pawar, office कर्मचारी भगवान कदम, रोहित माने, बिराजदार वांड्रे साखरे यांची उपस्थिती होती.
सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये सोलापूर जिल्हा सरकारी वकील कार्यालय या ठिकाणी विधी व न्याय विभागाने उपलब्ध करून दिलेले आहे त्याची जागा सरकारी कामकाज करण्यासाठी. तर 2018 साली मी या ठिकाणी जिल्हा सरकारी वकील म्हणून विधी व न्याय विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या आदेशाने कार्यरत झालो. आज जवळपास 6 वर्ष पूर्ण झालेली आहेत. काही डागडुजीची कामं या ठिकाणी होती. जिल्हा सरकारी वकिलांच्या निजी कक्ष असेल, जिल्हा सरकारी वकिलांचं ऑफिस असेल किंवा आमचे अतिरिक्त सरकारी वकिलांचं कार्यालय असेल, तर या ठिकाणी ती डागडुजीचे कामं करण्यासाठी आम्ही जिल्हा नियोजन अधिकारी यांना विनंती केलेली होती आणि त्याप्रमाणे एक प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे सादर केलेला होता.
सरकारी वकील, जिल्हा सरकारी वकिलांचे स्टाफचे ऑफिस आणि अतिरिक्त सरकारी अभियोक्ता यांनी बसण्याचं जे दालन आहे त्याचं नूतनीकरणाचं शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मेडिकल ज्युरिस्प्रुडन्स सांगतो की आपण काय खातो, काय पितो याच्यावरती आपली बुद्धिमत्ता, विचारशक्ती हे अवलंबून असतं. त्याप्रमाणे आपण ज्या ठिकाणी बसतो, जे काम करण्यासाठी बसतो, ज्या ठिकाणी बसतो त्या ठिकाणी असलेलं सराउंडिंग परिसर ह्याच्यावर आपलं कार्य.
मी अतिरिक्त सरकारी वकील सौ शैलजा क्यातम आज मान्य जिल्हा सरकारी वकील याचे 3 ऑफिसचं नूतनीकरण आणि सुशोभीकरण झालेलं आहे आणि याचं श्रेय जिल्हा सरकारी वकील श्रीयुत राजपूत सर यांना जातं, कारण या तिन्ही ऑफिसमध्ये आज जे काही सुशोभीकरण किंवा नूतनीकरण झालेले आहे त्यामुळे एक सुलभ असं वातावरण निर्मिती झालेली आहे की जेणेकरून आम्हाला कामात उत्साह वाढेल. कारण आपल्या भारतीय राज्यघटनेत सुद्धा सांगितलेलं आहे.